रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. आपण आत्ता अभिलाष शंकर वाबळे यांच्या क्षेत्रामध्ये आलोय. तर मित्रांनो, गेले वर्षीपासून गेल्या वर्षीपासून अभिलाष वाबळे यांनी त्यांच्या ऊस शेतीवरती रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली. तर मागच्या वर्षी त्यांनी विदाऊट बाहेरचं कुठलंही प्रॉडक्ट न वापरता केवळ रामा ॲग्रोटेक सुरुवातीपासून एंडपर्यंत रामा ॲग्रोटेक केलं आणि त्याच्यात एकरी ॲव्हरेज सत्तर ते बहात्तर टनाच्या सत्तर ते बहात्तर टनाच्या आसपास ॲव्हरेज काढले बाहेरचं काही न वापरता.
सत्तर बहात्तर टन.
त्याच्यानंतर आत्ता हे चालू ऊस आहे, आत्ता हा ऊस तीन महिने दहा दिवसाचा झाला आहे. तर मित्रांनो, आपण आत्ता ओळख करून घेऊया. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव अभिलाष शंकर वाबळे, राहणार पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे. शेतकरी मित्रांनो, हा माझा ऊस, ऊसाची लागण एक सहा दोन हजार पंचवीसची. आज आज तीन महिने दहा दिवसाचा ऊस झालेला आहे.
दहा दिवस ते चौदा दिवसाचा झाला. शहाऐंशी झिरो बत्तीस,
शहाऐंशी झिरो बत्तीस लागण आहे. शेतकरी मित्रांनो, ही माझी चार फुटी सरी आहे. चार फुटी सरीमध्ये कांडी लागण केली. प्रत्येक कांडीमध्ये चार बोटाचं अंतर ठेवून लागण केलेली. आडवी चार फूट सरी सर आणि कांडी लागण आहे, दोन डोळा लागण आहे.
चार फुटाची सरी आणि कांडी लागण आहे. दोन डोळा का एक डोळा होता? दोन डोळ्याची लागण आहे शेतकरी मित्रांनो. तरी शेतकरी मित्रांनो, आता तीन महिने दहा दिवसाचा ऊस आहे. तर ह्याला आपण स्टार्टिंगपासून स्टार्टिंगपासून ज्ञानशक्ती खास फुटव्यावरती काम करणारं प्रॉडक्ट वापरलं होतं. ज्ञानशक्ती, रूट मॅजिक ह्याच्यावरती नंतर स्प्रे पण झाले, स्टीम ग्रो रामा गोल्ड पाचशे पंचावन्न चिलेटेड. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतकऱ्यांना विचारायचं आहे की तुम्ही ह्या गोष्टीवरती समाधानी आहात का?
समाधानी आहे. पहिल्यापेक्षा फुटवा चांगला वाटतोय. पहिला असा फुटवा नव्हता वाटत ऊसाला, किंवा काळुकी, पानातली रुंदी, त्याच्यात फरक जाणवतोय.
विश्वासार्हता प्रॉडक्ट बद्दल पाठीमागं वापरल्या म्हणजे ह्या वर्षी तुमचं त्याच्याबद्दल म- म्हणजे काय मत काय प्रॉडक्ट?
प्रॉडक्ट वापरलं मागच्या वर्षी, त्याचा रिझल्ट पण चांगला भेटला. मागच्या वर्षीपेक्षा एकरी दहा टन वाढलं, साठ, आणि ह्या वर्षी ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत जाईल असं वाटतंय.
आता ह्या वर्षी अजून काय नियोजन आहे तुमचं? शंभर टक्के जाणार दरवर्षी शंभर.
आणि इतर शेतकरी मित्रांनो, इतर प्रॉडक्टपेक्षा कमी खर्चात उत्तम शेती करावी ही कंपनीचं सांगणं आहे की तुम्ही विनाकारण पोत्या पोते आणणं किंवा रासायनिककडं जाणं किंवा जमीन जमीन नापीक करणं, त्याच्यापेक्षा तर शंभर टक्के माझं म्हणणं आहे की तुम्ही समोर रिझल्ट आहे. तीन महिने दहा दिवसाचा ऊस आहे. शेतकऱ्यांनी ऊस लागण केल्यापासून फुटवा, मुळी, काळोखी, वजन वाढ, जाडी वाढी ह्या गोष्टीवरती कंपनी काम करते आणि उत्तमरित्या काम करते. तरी तुमच्या समोर शेतकरी आहेत, ते समाधानी आहेत का नाही ते स्वतः सांगतील.
तुम्ही कसं कसं म्हणजे सुरुवातीपासून?
पासून कसं कसं नियोजन केलं?
सुरुवातीला लागण झाल्यापासून लागण उगून आल्यावर एक महिन्याने पहिलं ड्रिंचिंग केलं, ड्रि ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिकचं.
कसं
मग
त्याला काय म्हणजे रिझल्ट किती दिवसात तुम्हाला जाणार?
त्याचा आठ दहा दिवसात फुटवे खालनं निघाले. नंतर हळूहळू दुसऱ्या पंधरा दिवसानंतर वरनं स्टीम ग्रो आणि रामागोल्डची एक फवारणी घेतली पाचशे पंचावन्न,
हां, कान कॅनोपी काळोखी जोरात.
आणि त्याच्यामुळे काळुकी आणि अजून फुटव्यांची संख्या वाढली. जे प बारीक खाली फुटू होते ते पहिल्या फुटव्याबरोबर आले.
तरी मित्रांनो, आपण आत्ता हे शेतकरी मित्रांची ओळख करून घेतली, त्यांनी काय शेड्यूल केलं हे पण आपण बघितलं. तरी मित्रांनो, आपण इथून पुढं कांडीवरती ऊस आला, पाच दहा कांड्यावरती ऊस आला, नंतर आपण शंभर टक्के ह्या ऊसात परत एक लाईव्ह शूट घेऊ आणि त्याचा रिझल्ट पाहू. तरी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.